जय हरी, जय श्रीराम आणि जय शिवराय मित्रांनो. तर आज जरा खूपच लेट उठलो सहा वाजता, कारण रात्री जेव्हा आम्ही झोपलेलो कालच्या व्हिडिओमध्ये तुम्ही बघितलं असेल, ओपन हे होतं, ओपन जागा होती झोपायला. सो रात्री अचानक दोन वाजता पाऊस सुरू झाला, तर आम्ही एका साईडला जवळजवळ तीन वाजेपर्यंत असंच बसून होतो. मग परत एक तिथं जे पोलीस स्टेशन होतं तिथे आतमध्ये आम्हाला झोपायला जागा दिली त्यांनी. सो थोडंसं लेटच झोपलो, त्यामुळे झोपच होत नव्हती. मग सहा वाजता कसं तरी उठलो, आता आंघोळ वगैरे केली. आणि आजचा जो प्रवास आहे तो इथून श्रीगोंदाला आहे, जो एकवीस किलोमीटरचा आहे. वारीमध्ये एक गोष्ट ते मी शिकलो आहे की कोण कशी परिस परिस्थिती असू ॲडजस्टमेंट करावंच लागतं, कारण आता तुम्ही पण बघताय झोपायचं वगैरे कसं असतं, कधी भेटते चांगली जागा, कधी नाही भेटत, तर असं आहे. सो ॲडजस्टमेंट करायचं हे खूप गरज आहे लाईफमध्ये, वारीमध्येच नाही लाईफमध्ये पण ॲडजस्टमेंट करता आलीच पाहिजे. तर फायनली आपण बेलवंडी गावातून निघालो आहे श्रीगोंद्यासाठी. जवळजवळ दोन तीन किलोमीटर पुढे आलो आहे बेलवंडीच्या म्हणजे गावातून. आणि इथं बेलवंडी रेल्वे स्टेशन आहे आणि इथे आतमध्ये आपल्याला नाश्त्याची सोय केली आहे. नाश्त्याला पोहे वगैरे आहेत, पण मी तर काय खाणार नाही, कारण आज थोडी पोटाची गडबड चालू आहे माझ्या. फायनली आपण नाश्ता वगैरे करून निघालो आहे आणि बघा आपल्या दिंडीची गर्दी. सो आता आपण हायवेला लागलेलो आहे. इथे बघू शकता, इथे दुसरी एक दिंडी आहे अजून एक. आणि वातावरण पण चांगलं आहे, पावसाचं आहे, म्हणजे ऊन वगैरे नाही आहे जास्त. आता आपण पुणे नाशिक हायवेला लागलो आहे आणि आपला आजचा जो डेस्टिनेशन आहे श्रीगोंदा, तो जवळजवळ चौदा किलोमीटर लांब आहे आणि पंढरपूर इथून एकशे सत्तर किलोमीटर लांब आहे. अजून आपल्याला नऊ ते दहा दिवस चालायचं आहे. तर चाललोय हळूहळू हळूहळू, रमत गमत दमत सगळे सोबत. तर पुन्हा एकदा आपल्या इथे जेवणाचा हॉल्ट आला इथे आतमध्ये, तुम्ही बघू शकता इथे त्या घराच्या इथे आपलं जेवण होईल आता. सकाळी पावसाचं वातावरण होतं, पण आता एकदम कडक ऊन पडलंय. सो ही टोपी दिली पप्पांनी माझ्या घालायला.
आपली आजची झोपायची जी सोय आहे ती या मंदिरात झाली आहे, शनी हनुमान मंदिर.